Hello friends, welcome back to my new vlog. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आणि स्पेशल असा असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी एक स्पेशल असा इझी आणि घरगुती असा एक डाएट प्लान शेअर करणार आहे, जो खाऊन मी स्वतः घर बसल्या माझं पंधरा दिवसामध्ये पाच किलो वजन शंभर टक्के कमी केलेलं होतं. कारण याच्यामध्ये काही वेगळ्या गोष्टी मी फॉलो केलेल्या नव्हत्या. येस, तुम्हाला वाटेल कोणता तरी स्क्रॅच डाएट असेल किंवा स्क्रॅच डाएट असेल किंवा काहीतरी वेगळं तुम्हाला एक्स्ट्राचं करावं लागेल, घरातून बाहेर जावं लागेल, तर अजिबात नाही. घरातच राहून तुम्ही देखील तुमचं पाच किलो वजन फक्त पंधरा दिवसामध्ये कमी करू शकता. कसं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय गोष्टी खायच्या आहेत आणि काय काय गोष्टी तुम्हाला खायच्या नाही आहेत, काय गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्यात, हे सगळं या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण तुम्ही व्हिडिओमध्ये स्किप करता, एंडपर्यंत बघत नाही. खूप व्हिडिओ लॉंग करणार नाहीये. बऱ्याच जणांच्या अशा कमेंट्स असतात की खूप लॉंग व्हिडिओ, तर थोडीफार इन्फॉर्मेशन तर व्हिडिओबद्दल द्यायला लागते, त्यामुळे थोडासा इकडे तिकडे वेळ जात असेल, पण तरीही तुम्ही डायरेक्ट डाएट प्लॅनपासून जर तुम्हाला माझी स्टार्टिंगचं जे सांगते मी इन्फॉर्मेशन ती ऐकायची नसेल तर तुम्ही थोडासा व्हिडिओ स्किप करू शकता. पण व्हिडिओ नक्की इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, कारण माझ्या सगळ्या ज्या हाऊसवाईफ मैत्रिणी आहेत ज्यांचं स्वतःकडे अजिबात लक्ष नाहीये, ज्यांना स्वतःला वेळ द्यायला अजिबातच वेळ नाहीये, नवऱ्याच्या कामाच्या गडबडीत, मुलांच्या शाळेच्या गडबडीत, मुलांच्या धावपळीमध्ये आपण बायका काय करतो, स्वतःकडे लक्ष देणं बंद करतो. त्यामुळे काय होतं, आपला आत्मविश्वास लो होतो. जेव्हा आपलं वजन वाढतं तेव्हा आपण छान काही आपले आवडीचे कपडे घालू शकत नाही किंवा छान मोटिवेट आपल्याला स्वतःला वाटतच नाही, इतके आपण डिमोटिवेट झालेलो असतो आणि घरात राहून राहून देखील आपण भरपूर बोर झालेलो असतो आणि काहीही आपल्याकडून खाल्लं जातं आणि सतत सतत घरात राहिल्यामुळे देखील आपल्याला टेन्शन येत असतं आणि त्या टेन्शन पायी, त्या स्ट्रेस पायी आपलं वजन वाढत असतं. तर चला, माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी बेस्ट असा सगळ्या जणी आरामात फॉलो करू करू शकतील, घरातल्यांची काळजी घेत घेत असा एक सिंपल वे सांगणार आहे, जो तुम्ही फॉलो केला तर तुमचं देखील फक्त पंधरा दिवसामध्ये पाच किलो वजन कमी शंभर टक्के होणार. कारण मी स्वतः केलेलं आहे माझं वजन पंधरा दिवसात पाच किलो कमी. तर चला तर मग मॉर्निंगची सुरुवात तुम्हाला कशी करायची. मी मॉर्निंगमध्ये उठल्या उठल्या सगळ्यात पहिल्यांदा दात घासल्यानंतर, अर्थातच ब्रश करायच्या आधी काहीही घ्यायला मला आवडत नाही, त्यामुळे मॉर्निंगमध्ये उठल्या उठल्या मी मस्तपैकी एक मोठा ग्लास भरून गरम पाणी, एकदम ल्यूकवॉर्म नाही, कोमट पाणी नाही, गरम पाणी छानसं पिते, ज्याने आपल्याला माहितीच आहे तुम्हाला डिटॉक्स होते बॉडी, पोट साफ व्हायला मदत होते आणि पोटात गॅस वगैरे झाला असेल ना तो निघून जातो, ज्याच्यामुळे ब्लॉटिंग होत नाही आणि पो पोटाची चरबी देखील कमी व्हायला मदत होते.
तर मॉर्निंग ड्रिंक घेतल्यानंतर मी सकाळी लवकर उठायचे. ॲक्च्युली साडेसहा वाजता मी उठायचे, म्हणजे सव्वा सहा साडेसहापर्यंत माझं हे गरम पाणी वगैरे पिऊन झालेलं असायचं. त्यानंतर एकतर मी एक तासासाठी वॉकला जायचे किंवा मी कंप्लीट एक तासासाठी वर्कआउट करायचे, ज्याच्यामध्ये <coughs> ज्याच्यामध्ये मी फुल बॉडी वर्कआउट फॉलो करत होते, ज्याचे व्हिडिओ देखील मी चॅनलवरती त्यावेळी टाकत होते. तर ते व्हिडिओ जर तुम्ही चेक केले नसतील वर्कआउटचे, जाऊन चेक करा. इतके बेनिफिशियल आहेत ते वर्कआउटचे व्हिडिओ. म्हणजे ते वर्कआउट मी फॉलो करायचे आणि ज्याच्यामध्ये संपूर्ण माझ्या बॉडीचा व्यायाम व्हायचा, फुल बॉडीचा व्यायाम व्हायचा. त्याच्यामुळे कॅलरीज जास्ती बर्न केल्या जायच्या. एक तास कंप्लीट मी व्यायाम करायचेच करायचे. त्यामुळे एक तासामध्ये ह्या एक्सरसाइजेस इतक्या हार्ड एक्सरसाइजेस आहेत त्या, ज्या तुमच्या पूर्ण बॉडीवरती वर्क करतात. म्हणजे बेली फॅट असेल, थाईज फॅट असेल, अप्पर बॉडी फॅट असेल, संपूर्ण बॉडीची फॅट माझी कमी झाली होती एक तास वर्कआउट केल्यामुळे. आणि मी आठवड्यातला एकही दिवस ब्रेक घेतलेला नव्हता. संपूर्ण सातही दिवस मी व्यायाम करायचे. संपूर्ण आठवड्याभरात एक तास तुम्हाला व्यायाम करायचाच आहे दररोज. अजिबात मी सकाळी मला जमलं नाही तर मी संध्याकाळी तरी एक तास काढायचे आणि व्यायाम हा करायचेच. त्यामुळे बॉडी छान लवचिक झालेली होती, छान एनर्जेटिक वाटायचं. सोबतच घाम येण्यासारखे व्यायाम असायचे, ते घाम यायचा, त्यामुळे स्किन मस्त ग्लो करते बरं का. व्यायाम जेव्हा तुम्ही करताना तुमच्या लक्षात येईल, घाम आपल्याला जेवढा येतो ना तेवढी आपली स्किन छान ग्लो करते, चांगली चमकदार बनते. काहीही स्किनवरती न लावता देखील स्किन चांगली उजळते. तर एक तास व्यायाम झाल्यानंतर मग मी करायचे ब्रेकफास्ट. मी डायरेक्ट ब्रेकफास्ट करायचे आठ नऊ वाजता. आता आठ नऊ वाजता कसं माझी लहान मुलगी आहे, त्यामुळे तिचं आधी जेवण, मग त्यानंतर बऱ्याच गोष्टी फॉलो करत करत नऊ दहा तर ब्रेकफास्टपर्यंत वाजायचे. तर कमीत कमी नऊ दहा वाजेपर्यंत माझा ब्रेकफास्ट असायचा. तर ब्रेकफास्टमध्ये मी काय घ्यायचे, ब्रेकफास्टमध्ये मी घरातल्याच आपल्या बाकीच्यांसाठी ज्या गोष्टी बनतात पारंपरिक अशा ज्या आपल्या पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत त्याच घेत होते. जसं की मी पोहे घ्यायचे, खूप थोड्याशा थोड्याशा क्वांटिटीमध्ये घ्यायचे ॲक्च्युली. आता वजन कमी करायचे म्हणजे खूप जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही खाल तर नाही चालणार ते. तर तुम्हाला पोहे घ्यायचे आहेत, शेंगदाणे घातलेले, प्रोटीन त्याच्यातून मिळतं तुम्हाला. कार्ब्स असतात पोह्यामध्ये, पण थोड्या क्वांटिटीमध्ये खाऊ शकता. आपला पारंपरिक आहार आहे हा, आणि आपला पारंपरिक आहार आपल्या शरीरासाठी जास्त संतुलित मानला जातो. आपलं शरीर त्याला चांगला प्रतिसाद देतं. तर पोहे घेतले होते, त्याच्यासोबत कधीतरी उपमा किंवा इडल्या. तर इडली घेतली तर तुम्ही दोन इडल्या खाऊ शकता सांबर सोबत. तळलेला वडा वगैरे खायचा नाहीये. ज्या मी गोष्टी सांगते त्याच मी खाल्ल्या होत्या पंधरा दिवसांसाठी आलटून पालटून. तर पोहे, उपमा किंवा ओट्सचे पोहे मी बनवायचे. त्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, थंबनेल इथे देते, जाऊन ती रेसिपी चेक करू शकता.
ओट्स हा देखील एक चांगला फुलफिलिंग, पोट भरून भरलेलं राहणारा, जास्त काळासाठी भूक नाही लागणार असा चांगला ऑप्शन आहे. तर ओट्स घ्यायचे किंवा कधी कधी मी शेवईचा उपमा बनवायचे, म्हणजे तिखट शेवया ज्याला आपण म्हणतो, त्याची देखील रेसिपी त्या व्हिडिओमध्ये आहे. तर सगळ्या रेसिपी त्याच्यात आहेत, जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर हे माझे ब्रेकफास्ट असायचे. याच्या व्यतिरिक्त मी ब्रेकफास्टमध्ये काहीच घ्यायचे नाही. एकतर पोहे, उपमा किंवा इडली किंवा मग आता जे मी सांगितलं तुम्हाला शेवईचा उपमा, तरी तुम्ही साऊथ इंडियन फूडमध्ये डोसा वगैरे जरी घेतला तरी देखील चालणार आहे. तर या पद्धतीचा ब्रेकफास्ट मी घ्यायचे. बऱ्यापैकी छान फुलफिलिंग वाटतं, अजिबात जास्तीची भूक लागत नाही. तर त्याच्यासोबत तुम्हाला जर चहा वगैरे घ्यायची सवय असेल तर चहा तुम्हाला अजिबात घ्यायचा नाहीये. आता पर्सनली माझा चहा इतका फेवरेट आहे तरी सुद्धा मी चहा संपूर्ण बंद केलेला होता. आता देखील मी चहा कधीतरी चुकून इच्छा झाली ना तरच घेते, नाहीतर चहा कंटिन्यू घेणं मी अजिबात म्हणजे बंदच केले, टाळत आहे मी. साखर तुम्हाला कसल्याही पद्धतीची घ्यायची नाहीये, कसल्याही पद्धतीचं स्वीट, मिठाई, गोड यासारख्या गोष्टी तुम्हाला खायच्या नाहीयेत पंधरा दिवस तरी किमान. वजन कमी होईपर्यंत तरी नका खाऊ, ते जास्त महत्त्वाचं आहे. तर मी देखील ह्या गोष्टी फॉलो केलेल्या होत्या. नंतर दुपारच्या जेवणामध्ये मी घेत होते, आता मी भाकरी वगैरे आमच्या इथे बऱ्यापैकी घरात म्हणजे इकडे पुण्यात मी बनवत नाही, त्यामुळे मग चपातीच सारखी असते. मग चपातीच खायची आहे तर मग मी एकच छोट्या साईजची, फक्त एवढ्याच मीडियम छोट्याशा साईजची चपाती घ्यायचे, बिना तेलाची फुलक्यासारखी. आणि त्याच्यासोबत मग घरात जी सगळ्यांसाठी म्हणजे आमच्यासाठी जी कोणती भाजी बनायची, कोणतीही असेल, मूग मटकी, चवळी, कोणती पालेभाजी असेल किंवा जी कोणती भाजी बनेल ती भाजी मी खायचे त्याच्यासोबत. आणि भरपूर काकडी खायचे, म्हणजे एक ते दोन काकड्या मी खायचे, सोबत गाजर देखील खायचे, बीट खायचे. यासारखं सॅलड माझ्या रोज पंधरा दिवसात रोज सकाळ संध्याकाळ माझ्या आहारामध्ये असायचंच, ज्याच्यामुळेच मला वजन कमी करायला जास्त हेल्प झाली, कारण फायबर्स माझ्या आहारामध्ये भरपूर होते. तर दुपारचं जेवण अशा पद्धतीचं एकदम सिंपल असायचं. त्यानंतर मी ना मॉर्निंग स्नॅक्समध्ये काय खायचे ना इव्हनिंग स्नॅक्समध्ये काहीही खायचे नाही, डायरेक्ट सकाळचं जे नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण अशा पद्धतीचं माझं रुटीन असायचं. तर यानंतर इव्हनिंगला मी काय करायचे, फक्त ग्रीन टी घ्यायचे किंवा मग कधीतरी फक्त गरम पाणी मस्तपैकी प्यायचे. बाकीचं मी काहीही खात नव्हते. भूक तर मला सारखी लागते, म्हणजे माझा तो लहानपणापासून खाणं हा माझा एक म्हणतो ना आपण वीक पॉइंट आहे. मला खायला भरपूर आवडतं, वेगवेगळं वेगवेगळं मी सारखं खात असते. पण पंधरा दिवसात मी पाच किलो वजन कमी केलं माझ्या खाण्यावरती, तोंडावरती ताबा ठेवून. त्यामुळे तुम्हाला देखील ते पॉसिबल आहे. तर मग इव्हनिंगचं झालं, ग्रीन टी मी डेली घेत होते पंधरा दिवसांसाठी. त्यानंतर मग डायरेक्ट रात्रीचं जेवण करायचे सात ते आठ वाजता. आठ तर मिनिमम वाजायचेच, कारण कृषिकाला माझ्या बाळाला खायला वगैरे घालणं, त्यानंतर मी जेवते आणि आमच्या म्हणजे आम्ही सोबत जेवतो नंतर, त्यामुळे मग आठ तर वाजायचे, आठ साडेआठ वाजता. संध्याकाळच्या वेळी सुद्धा हेच रुटीन माझं असायचं. एक तर दुपारच्या सारखं चपाती छोटीशी, भाजी आणि सॅलड, किंवा मग जर राईस कधीतरी खायची इच्छा असेल तर मग मूग डाळीची मी छोटासा बाउल भरून खिचडी खायचे. आणि किंवा मग आता खिचडीची रेसिपीज म्हणाल तर खिचडीच्या भरपूर रेसिपीज आहेत चॅनलवरती, त्या जाऊन तुम्ही चेक करू शकता. लिंक सगळ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही चेक करत चला. तुम्ही चेक करत नाही त्यामुळे मग तुम्हाला व्हिडिओज मिळत नाहीत, तर नक्की तुम्ही ते व्हिडिओ चेक करा जाऊन. तर रात्रीच्या वेळी मी खिचडी घ्यायचे किंवा आणि त्याच्यासोबत अर्थातच काकडी गाजर हे माझ्या आहारामध्ये असायचं सकाळ संध्याकाळ. तर त्याच्याऐवजी मग एक चपाती किंवा खिचडी, जर नसेल मग पांढरा भात बनला असेल तर थोडासा पांढरा भात. पांढरा भात मुळातच मला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मग जर कधी खूप जास्त भूक नसेलच तर मग अगदी थोडासा भात खायचा. त्याच्यासोबत कोणतंही माझ्या घरी जर समजा राजमाची भाजी बनली असेल किंवा कोणतीही भाजी बनली असेल ती थोडीशी भाजी आणि थोडासा भात आणि भरपूर सॅलड, काकडी एक दोन आणि गाजर, अशा पद्धतीचा माझा रात्रीचा आहार असायचा. त्यानंतर झोपायच्या आधी पुन्हा एकदा मी ग्रीन टी घ्यायचे किंवा मग सिंपल पाणी गरम करून त्याच्यामध्ये जिरं आणि ओवा टाकून ते पाणी झोपायच्या आधी मी घेत होते डेली. यामुळेच मला वजन कमी करायला, फॅट फॅट बर्न करायला बऱ्यापैकी मदत झाली. आणि मलाच विश्वास बसला नाही की मी डाएट करू शकेन, कारण मी माझ्या आयुष्यात आतापर्यंत कधीही कोणताही डाएट केला नव्हता. पण माझं अचानकपणे जे एका महिन्यात वजन वाढलं होतं पाच सहा किलो, ते मला पुन्हा कमी करायचं होतं, ज्यामुळे मी खूप एकदम स्ट्रेसमध्ये गेले होते. मला वाटलं की खूप जास्त आपण अवजड दिसत आहोत की काय, म्हणून मग मी म्हटलं नाही, आपल्याला आता काहीतरी केलं पाहिजे. मग व्हिडिओचे व्हिडिओ एक्सरसाइजचे आणि सोबत माझा व्यायाम देखील झाला. मग त्यामुळे मी डेली एक तास व्यायाम फॉलो केला, या पद्धतीचा आहार फॉलो केला. सिंपल होता, ज्याच्यासाठी मी खूप कोणता क्रॅश डाएट नाही केला. घरातलंच आपलं घरगुती खाऊन मी माझं चौदाच दिवसामध्ये ॲक्च्युली माझं वजन कमी झालेलं होतं. पंधराव्या दिवशी मी व्हिडिओ देखील बनवला होता की चौदा दिवसांमध्ये मी चौदा डेजचं चॅलेंज घेतलं होतं, जे मी स्वतःच स्वतःसाठी तयार केलेला होता हा प्लॅन, ज्याच्यामुळे मला कोणताही त्रास झाला नाही. मस्त इझिली मी हा डाएट प्लॅन फॉलो करू शकले होते. तुम्ही देखील नक्की फॉलो करू शकता आणि तुमचं चौदा दिवसामध्ये पाच किलोपर्यंत वजन तुम्ही देखील आरामात कमी करू शकता. सोबतच बॉडीला शेप येतो, फॅट बर्न देखील झालेली आहे, म्हणजे इंच लॉस सुद्धा होतो. तर नक्की तुम्ही हा डाएट प्लॅन फॉलो करून बघाल. आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
तर तुम्ही देखील हाऊसवाईफ असाल आणि स्वतःसाठी तुम्हाला देखील अजिबात वेळ नसेल तर हा सिम्पलसा असा डाएट प्लॅन फॉलो करून तुम्ही सुद्धा तुमचं वजन घर बसल्या झटपट कमी करू शकता. स्वतःवरती प्रेम करा, स्वतःला वेळ द्या, कारण आपण खुश तर आपलं घर देखील खुश राहतं. आपल्यामुळेच आपलं आजूबाजूचं जे घरातलं वातावरण असतं ते हॅपी राहतं. त्यामुळे तुम्ही आनंदी असाल, तुम्ही खुश असाल तर तुमच्या घरातले फॅमिली मेंबर्स देखील खुश राहतील, आनंदी राहतील. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचे रिस्पॉन्स जे आहेत ते कमेंट्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि महत्त्वाचं म्हणजे फिट राहा. बाय.